केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या गावी जवखेडा येथे कुंभार समाज यांच्या कुटुंबावर दिनांक बावीस मे रोजी गावातील लोकांनी हल्ला करून संपूर्ण घर जेसीबीच्या साहाय्याने उद्ध्वस्त केले व कुंभार कुटुंबियाला मारहाण केली. या संदर्भात कुंभार समाजावर अन्याय करणाऱ्या मंत्री रावसाहेब दानवे व त्यांच्या गुंडांचा सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय प्रजापती कुंभार संघ यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे.
थांबा थांबा.
मागून घ्या ना सगळे. सगळे आली पाहिजेत हो.
तसं नाही आहे, तसं नाही आहे.
आवा आवाजचा प्रॉब्लेम येतो. हा, बोला.
जवखेडा दानवे या ठिकाणी कुंभार समाजातील कुटुंबावरती अ, जो अन्याय झाला त्या संदर्भात आम्ही अखिल भारतीय प्रजापती कुंभकार संघ अ, दिल्ली शाखा सातारा यांच्या वतीनं अ, या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करून शिन आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
प्रस्थापितांनी जे राज्यामध्ये युद्ध चालू झालेलं आहे जातीयवादी, हे त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचे परिणाम आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दिसायला लागलेले आहेत. ओबीसी समाजावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय आणि तो अन्यायाला दाद देण्यासाठी आम्ही सगळे आता ओबीसी एकत्र येऊन आम्ही त्याचा लढा देणार आहोत आणि कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आज या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीनं आम्ही ह्या घट घटनेचा निषेध करत आहोत आणि परत अशा घटना घडू नये म्हणून शासनानं काळजी घ्यावी, नाहीतर ह्याचे परिणाम फार दूरगामी होतील असे मी आवाहन करतो.
रावसाहेब दानवे हे केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांच्या गावामध्ये एकुलतं एक कुंभाराचं घर आहे. त्या घरावरती या ठिकाणी प्रस्थापितांनी, गावगुंडांनी हल्ला केलेला आहे आणि संपूर्ण घर उद्ध्वस्त केलेलं आहे. नुसतं घर उद्ध्वस्त केलेलं नाही तर घरामध्ये असणाऱ्या सर्व लोकांना काठ्या, दांडकी, गज यांनी मारहाणसुद्धा केलेली आहे. बंधूंनो, या ठिकाणी ओबीसी समाजातली अल्पसंख्याक असणारा हा कुंभार समाज आपली उपजीविका गाडगी मडकी तयार करून कशी तरी भागवतो. त्यांची जी जमीन आहे ती जमीन या ठिकाणी समृद्धी मार्गामध्ये गेलेली आहे आणि राहिलेली जी जागा आहे या राहिलेल्या जागेमध्ये या ठिकाणी त्यांनी घर बांधलेलं आहे, तर ते घर उद्ध्वस्त करून या ठिकाणी ही जागा गावगुंडांना बळकवायची आहे. आम्ही या रावसाहेब दानवेंचा आणि त्या गुंडांचा जिल्हा ओबीसी संघटनेच्या मार्फत, सातारा जिल्हा ओबीसी संघटनेमार्फत जाहीर निषेध करतोय.